सध्या भारत आणि चीनबरोबरचे संबंध तणावपूर्ण आहेत. मात्र अशातच चीनची कन्या शान हिचे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील व सध्या चीनमध्ये योगाचे शिक्षण घेणाऱ्या राहुल हांडे बरोबर सूत जुळलेले आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील राहुल हांडे या तरुणाने संगमनेर महाविद्यालयाच्या योगा विभागात योगाचे धडे गिरवले आणि या विषयातील पुढील शिक्षण घेण्यासाठी तो भारत देश सोडून थेट साता समुद्राच्या पलीकडे असणाऱ्या चीन देशात गेला. तिथे योगाचे धडे गिरवत होता. त्याचवेळी त्याची ओळख शानशी झाली. त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. राहुल याने आई-वडिलांची भेट घेत लग्न करण्याचा निर्णय घेत असल्याचे सांगितले. त्यांनीही मोठ्या मनाने होकार दिला. चायनीज पद्धतीने कोर्ट मॅरेज केले. तीन ते चार दिवसापूर्वी तिला भारत देशातील महाराष्ट्रात असणाऱ्या एका भोजदारीसारख्या एका डोंगरदऱ्या खोऱ्यात असणाऱ्या छोट्याशा गावाची सून करून आणले. महाराष्ट्रीयन पद्धतीने दोन ते तीन दिवसापासून या आंतरराष्ट्रीय विवाहाची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात होत होती. अखेर लग्न घटिका जवळ आली. दोघांच्या हातावर मेहंदी रंगली आणि शान राहुलला हळद लागली. भटजीने शुभमंगल सावधान झाल्यानंतर दोघांनी एकमेकाच्या गळ्यात वरमाला घातली. तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.